वडिलांशी गद्दारी केली असं म्हटलं जातं, काय सांगाल?
कसं आहे माहिती आहे का, एक संत वचन आहे, अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, धरिता हे परी आवरे. कारण जे मनामध्ये असतं ते कधीतरी असं ओठावरती येतं. आता ह्या वक्तव्याच्या बद्दल म्हणजे हसण्यासारखं वक्तव्य आहे. स्नेहल जगताप यांनी आपले वडील कैलासवासी माणिकराव जगताप यांची विचारधारा सोडली असं जे वक्तव्य केलं गेलं, तर स्नेहल जगताप यांनी काँग्रेसची विचारधारा सोडून शिवसेना या विचारधारेचा अवलंब केला आणि आज चांगल्या पद्धतीनं महाड मतदारसंघामध्ये त्या विचारधारेला मानणारी मंडळी त्यासोबत त्यांच्या आहेत. परंतु गद्दारीची व्याख्या नेमकी ठरवावी लागेल. मग पक्ष बदलून विचारधारा स्वीकारून चाललेल्याला गद्दारी म्हणतात. काय काय त्या पक्षामध्ये राहूनच त्या पक्षविरोधी कारवाई ज्यावेळेला होते, ज्याची चर्चा अखंड मतदारसंघामध्ये होते, त्या विषयाला गद्दारी म्हणतात. याची कदाचित व्याख्या ठरवण्याची आता वेळ आलेली आहे.
एकंदरीत जे काही पोलादपूर सरकारी दवाखाना आहे त्याबद्दल पण त्यांनी काय तुमच्याविषयी वक्तव्य केलं होतं, त्याविषयी काय सांगाल?
चंद्रकांत कळंबेंनी माझं नाव घेऊन एका ठिकाणी ते वक्तव्य केलं होतं, परंतु चंद्रकांत कळंबे हे पोलादपूर तालुक्यातील फुटीर सेनेचे नेते आहेत आणि राजकारणाव्यतिरिक्त राजकारणापलीकडचे आमचे संबंध पण आहेत. आज ते माझे नातेवाईक आहेत, मोठे बंधू म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतो. परंतु जी वक्तव्य केली गेली, स्वर्गीय माणिकराव जगताप आमदार असताना पोलादपूर पितलवाडी या ठिकाणी आरोग्य केंद्राच्या बाबतीमध्ये झालेला विषय हा फक्त तिथल्या एका स्थानिक नागरिकाला त्याच्यासाठी रस्ता घरी जाण्याकरता हवा होता. त्या संदर्भामध्ये आम्ही त्या ठिकाणी आवाज उठवला आणि ती गोष्ट परिपूर्ण करून दिली. परंतु गेली 15 वर्ष स्थानिक आमदार शिवसेनेचे आहेत, स्थानिक खासदार शिवसेनेचे होते, स्वतः चंद्रकांत कळंबे जिल्हा परिषद 15 वर्ष सदस्य आहेत. मग त्या दवाखान्याची कामं करण्यासाठी त्यांना कुठल्याही प्रकारचं बंधन जर कुणी केलं असेल तर ते अधिकृतपणे त्यांनी दाखवावं. कारण त्या दवाखान्याच्या मध्ये सोयीसुविधांची जी काही इतर कामं झाली ती सुद्धा मला वाटतंय आपण त्याची माहिती घ्यावी. कदाचित ती सुद्धा त्यांच्याच जवळच्या माणसांकडून झाली. आता कदाचित मग त्याची गुणवत्ता तपासण्याची सुद्धा वेळ आलेली आहे का काय, आणि ते करणं सुद्धा आता भविष्यामध्ये गरजेचं आहे.
चंद्रकांत कळंबे आणि विकास गोगावले यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेऊन दिलजमाई असल्याचं सांगितलं, काका पुतणे आहेत असं सांगितलं, त्याविषयी काय सांगाल?
आता काका पुतण्याचं नातं ह्या अखंड महाराष्ट्राला काय वेगळं सांगण्याची गरज नाही, परंतु जसं काका पुतण्याचं नातं सांगितलं जातं तसं आपल्याकडे एक म्हण आहे, विळा भोपळ्याचं सुद्धा नातं सांगितलं जातं. आता याच्याबद्दल माझ्यासारख्यानं वक्तव्य करणं तर हे सगळ्या लोकांना माहिती आहे. निवडणुका आल्यानंतर हे सगळं पत्रकार परिषद घेऊन आमचं नातं असं आहे, आमचं नातं तसं आहे, हे सांगण्याची वेळ काय येते? हे सांगण्याची वेळ ज्यावेळेला येते त्यावेळेला त्या नात्याच्या संदर्भात नक्कीच कुठंतरी संशयास्पद गोष्टी निर्माण झालेल्या आहेत आणि म्हणून हे फक्त जनतेच्या कडे जो मेसेज गेलेला आहे, कारण आपण जर पाहिलं तर चंद्रकांत कळंबे हे खूप जुने पोलादपूर तालुक्यातील नेते आहेत, राजकीय नेते आहेत. त्यांच्या राजकारणाबद्दल तालुक्याला खूप गोष्टी अवगत आहेत आणि मग कुठंतरी एखाद्याच्याबद्दल माझ्यासारख्याच्या बद्दल वैयक्तिक बोलणं किंवा नात्यांची पुष्टी करून देणं म्हणजे कदाचित या सगळ्या गोष्टी करून खरेपणा सिद्ध करण्याची वेळ का यावी? मला वाटतं माझ्यासारख्याला हा विचार करताना तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आता कसं आहे, मी दुर्दैव का म्हणतोय की आता चर्चा ज्यावेळेला होते एखादी त्यावेळेला कुठंतरी कारण असल्याशिवाय कुठलं कार्य घडत नाही. काहीतरी ज्यावेळेला घडतं त्यावेळेला त्याची चर्चा, विनाकारण चर्चा करायला लोकांकडे एवढा वेळ कुठे आहे? कोण म्हणतं मोबाईल चेक केला, कोण म्हणतं अमुक केलं तमुक केलं. आता ह्या गोष्टी ज्या काही घडल्या असतील आता ते त्यांच्या त्यांना माहिती आहेत, परंतु ही वेळ काय येते आणि ही जनतेला पोलादपूर तालुक्यातल्या या सगळ्या गोष्टी अवगत आहेत. किती नाती आणि काही जरी आता सांगण्याचा प्रयत्न केला तरी ते मोठे नेते आहेत, राजकारणी अनुभव आहे, त्यांचं राजकारण तालुक्यातल्या लोकांनी अनेक वेळा पाहिलंय की शेवटच्या क्षणी ते काही करू शकतात याची सुद्धा पोलादपूर तालुक्यातल्या जनतेला पक्की जाणीव झालेली आहे.
एकंदरीत पोलादपूर तालुक्यात कोट्यावधीची विकास कामे केली, विकास केला असा दावा त्यांच्याकडनं केला जातो, त्याविषयी काय सांगाल?
विकास कामाच्या संदर्भामध्ये अनेक वेळा आम्ही बोललोय की कोटीच्या कोटी उड्डाणं जी विकास कामं सांगितली जातात. मी परवा सुद्धा एका चॅनलला बोलताना सांगितलं की विकास कामाच्या फक्त गप्पा मारल्या जात आहेत आणि विकास कामं करून सर्वसामान्य जनतेपर्यंत तो विकास आतापर्यंत पोहोचलेला नाही. कारण ह्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान अनेक गावांमध्ये मी स्वतः जाऊन भेटी दिलेत, त्या त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष परिस्थिती बघितली, पण फक्त जवळच्या माणसांचा विकास करणं एवढंच धोरण ह्या 2 वर्षामध्ये त्यांनी राबवलंय. मी परवा सुद्धा एक उदाहरण दिलं, आताही पुन्हा त्याची पुष्टी, पुन्हा त्याचा उच्चार करतोय की देवळे दाबीळ हळदुळे हा एक रस्ता जवळजवळ 3.5 कोटी रुपयाचा गेल्या वर्षी त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे. मग ज्या गोष्टीची वर्क ऑर्डर झाले, जे चालू काम आहे त्याच्यावरती पुन्हा तात्काळ दुरुस्तीच्या स्वरूपामध्ये 17-18 लाखाचं टेंडर करणं हे कितपत योग्य आहे? हे जनतेनं ह्या गोष्टी आता नजरेआड करून चालणार नाही, कारण हा फक्त स्वतःच्या जवळच्या ठेकेदारांचा विकास करण्यासच उद्योग हे चाललेत. सर्वसामान्य जनता ही विकासापासून वंचित राहिलेली आहे आणि जनतेनं आता मात्र पक्क ठरवलेलं आहे की हा बदल घडवणं, स्नेहल माणिक जगताप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विचाराचा आमदार महाड विधानसभेतून महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये पाठवायचा हा पक्का निर्धार हा मतदारसंघातल्या जनतेनं केलेला आहे आणि भविष्यामध्ये तो आपल्याला नक्कीच बघायला मिळेल याची पूर्णपणे आम्हाला खात्री आहे.